सोलापूर महापालिकेतील सत्तास्थापन प्रक्रियेत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राजकीय दूरदृष्टी, पक्षशिस्त आणि सामाजिक समतोल यांचा अचूक मेळ साधत भाजपातील गटातटांना प्रभावीपणे शह दिला आहे. महापालिकेच्या तीनही महत्त्वाच्या पदांवर सर्व समाजांना न्याय देण्याच्या निवडी करत गोरे यांनी सोलापूरच्या राजकारणात आपली पकड अधिक मजबूत केली आहे. महापौरपदी पद्मशाली समाजाचे विनायक कोंड्याल, सभागृह नेतेपदी धनगर समाजाचे नरेंद्र काळे आणि उपमहापौरपदी मराठा समाजाच्या ज्ञानेश्वरी देवकर यांची निवड करून समाज घटकांचा समतोल राखण्यात आला. या निवडी करताना देशमुख आणि कोठे या दोन्ही गटांमध्ये समन्वय ठेवत कोणताही गट नाराज होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे. 102 पैकी 87 जागांवर भाजपानं मिळवलेल्या ऐतिहासिक विजयामुळं पदवाटपासाठी प्रचंड लॉबिंग सुरू होते. मात्र प्रथम गटनेतेपदी नरेंद्र काळे यांची निवड करून पालकमंत्री गोरे यांनी राजकीय मास्टर स्ट्रोक मारला. त्यानंतर महापौर व उपमहापौर निवडींनी पक्षातील अंतर्गत वादांवर पूर्णविराम लागला. मराठा, धनगर, पद्मशाली समाजाला प्रतिनिधित्व देतानाच आगामी काळात लिंगायत समाजाला संधी देण्यासाठी स्थायी समिती सभापती, स्वीकृत नगरसेवक यांसारखे पर्याय खुले ठेवण्यात आले आहेत. पुढेही सर्व निवडी सर्वसमावेशक असतील असं संकेत मिळत आहेत.